नमस्कार फॅमिली, कालचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच आहे. काल मी माझ्यासाठी साडी घेतली, आज पुन्हा मी साडी घेण्यासाठी आलेली आहे माझ्या सासूबाई. हे दुकानातले पुतळे बघितले ना, मला ना आमच्या रानातल्या बुजगावण्याचीच आठवण येते. आमच्या गावामध्ये रविवारी महादेवाच्या पिंडीची स्थापना व कळस स्थापना आहे.
त्यानिमित्ताने भव्य असा कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. महापूजा आहे. त्या कार्यक्रमासाठी विधानसभेचे आमदार सुरेश अण्णा धस तसेच Pathardi शेवगाव विधानसभेचे आमदार मोनिकाताई राजळे यांचीही उपस्थिती राहणार
आष्टी.
तर फायनली अक्कासाठी म्हणजे माझ्या सासूबाईसाठी साडी चूज केलेली आहे.
आहे.
आणि.
साडी घेतल्याच्या नंतर आम्ही लगेच बस स्टँडकडे आलो. आज आमच्या गावाकडे भरपूरच पाऊस पडला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल की गावाकडे पाऊस पडल्यानंतर खाण्यासाठी काहीतरी आगळं वेगळं नवीन पदार्थ बनवतात. जेवण व बाकीचे काम आवरल्यानंतर मी आणलेली साडी अक्काला म्हणजे सासूबाईला दाखवली. त्यांना तर साडी खूपच आवडली. अक्काला तर साडी आवडलेलीच आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला का ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा व फॉलो करा. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा.